नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका जंगल प्रवासात माझ्या. तर थेट आता आपण आमच्या पायऱ्यात इलो. पायऱ्यात म्हणजे प्रॉपर पायऱ्यात नाही. तर मंडळी, आज आपण ओळख करून घेऊया एका रानभाजीची. ती तुमच्या सगळ्यांच्या ओळखीची असतली, कोमची. तर ही कोमची असा ती आपणाक बेटीत नाही गावतली. तर आज मी आणि श्रावणी असा माझ्यासोबत. तर आम्ही दोघाही आज आमच्या पायऱ्यात जातलो कोमचे शोधूक. तर आमच्यासोबत जंगल प्रवास तुम्ही पण अनुभवा. पावसाचं वातावरण झालेलं असा. तर चला मग. तर मंडळी, सर आता मी आतमध्ये जाते आणि तुमका कोमच्याची बेट कशी असते ते दाखवते. चला मग बघूया. तर मंडळी, अशा प्रकारचे बेटी असतात आणि त्या बेटीत चिवरण्याचे कोमचे आपणाक तोडूचे असतात, असे असतात. तर मंडळी, अशा प्रकारचे कोमचे असतात.
काढ.
ही बघा, उठी सर बारीक हा. आम्ही बेटी तिला विसर आणि जास्त नाही बट चार पाच कोमचे गावले आहेत. आता आम्ही काही असं सोलूच नाही, डायरेक्ट आम्ही घराकडे जाऊन सोलतलो. आणि त्या कोमच्याची भाजी कशी केली जाते हा पण पुढे तुमका ब्लॉगमध्ये बघूक भेटतात. सो ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मंडळी, नुकतीच आम्ही रानातून इलो कोमचे घेऊन. तर ते सोलूचे बाकी असतात आणि त्याची रेसिपी पण मी तुमका दाखवते ह्याच व्हिडिओमधनं. तर आमचं सिलेंडर संपलेलं आज. तर आज सॅटर्डे असल्यामुळे आज सिलेंडरची गाडी येतात रोज आवाटान. तर सर आम्ही सगळेजण सिलेंडर घेऊ किलो रस्त्यावर. आमचं पण घेऊचा आणि साक्षींचं पण घेऊचा. तर सिलेंडर घेतल्यानंतर जाऊया आणि आपण नंतर कोमचे साफ करूया. तुम्ही बघा कोमचे कसे साफ केले जातात ते. परान घालायचं त्याच्यात
भरलेलं फार मग.
काय असं करतं मॅडावरी. रे देवा, खडे खडेच वडी येतात. तर मयुराच्या आमचा ऑफिसा नेला. अरे मयुरा नको.
हात मुरगा उभं करून असं करूच.
अरे नको, रवा दे. फुरे फुरे.
समजला का?
पार्सन खंय विरीकडे
नाही, घराकडे कडे.
तेका सांगा.
होय होय, सांगते असे मी तिथं.
आता उचलणार जा, आता हलको असतो का.
घेतली काय रे तू?
तर गावलो सिलेंडर, आता घराकडे जाऊया.
माझा
आमची काटियांका हडे वाळी लागलेली, तर आईन सगळी काटिया निकून काढला ना. अशा प्रकारे काटियांका असा व्हाईट व्हाईट कलरचो पिटो येता, वाळी लागता, त्याच्यामुळे काट्या खराब जातात. बघू शकता. सो सगळं आईसर काट्या काढून ठेवल्या ना, झाडून परत ते शिरेक लावचे असतात व्यवस्थित. अय सळा खडा आता.
मी खेळणी पाच फाल्याच्या समारात चेडवाक माझ्या फोनासून झाडूक सांगा. हम्म.
अय नामो.
मॅचिंग केल्या सगळ्यांनी. आणि काय आणि काय असतं?
वच्छप वच्छप.
माका काय माहित. तर मंडळी, सर मम्मीने आता कोमचे सोलूक घेतल्या ना, तर मी दाखवते तुमका कशा प्रकारे सोलले जातात ह्या मम्मी तुमका सांगतली या. तर बघू शकता हे सर कोमचे ठेवलेले आहेत
हम्म. भरलो. हो.
आणि सोलल्यानंतर अशा प्रकारे.
तर कोमची ही एक अशी रानभाजी असा ज्याच्यात उष्णतेचा प्रमाण जास्त असता, त्याच्यामुळे आपल्या शरीराक पण ती खूप पौष्टिक असता, कारण की ती निसर्गाच्या सानिध्यात आपणाक भेटलेली असता. तर मंडळी बघू शकता हे सोललेले कोमचे असत आणि अशा प्रकारे बाहेरनं ते का पूर्णपणे चिवारणीचा कवर असता, ता काढल्यानंतर आपणाक त्याच्या आतमध्ये ही सुखरूप अशी आपणाक कोमची दिसाक येता. ह्याची भाजी अतिशय चवीक छान लागता. तर ही भाजी जितकी खाऊक चविष्ट असा ना, त्याप्रमाणे ही भाजी सोलूक सुद्धा ना कला होई अंगात, कारण की ह्याचे सुका वगैरे लागतात आणि हात निळ्या कलरचे होतात आणि खाजय सुटता. असं सुखरूपपणे भाजी सोलूकही येऊक होई.
बघू शकता उकडल्यानंतर काहीसे असे होतं, चाकून किंवा कोयत्यान आपण त्यांका ठेचलूक शकतो. तर मम्मी सर ठेचलता, हे ठेचललेले असत.
हम्म.
मम्मी हे किती ठेचलले जातात गे?
कोमची ठेचली ना का बघ आतमध्ये चटणी बिटणी बरी लागता, मीठ बीट लागता कोमचे.
तर त्याच्यामुळे हे कोमचे असे ठेचलले जातात आणि त्याच्यानंतर त्याची भाजी केली जातात. तर मम्मीने वाटप करून घेतलेला असा आणि फोडणे घालूक टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून ठेवला ना.
म्हणजे भाकरे भाजून ठेवल्यानं.
हे कोमचे बेसनात पण फ्राय करू शकतो आणि भाजी पण करू शकतो. बेसनात फ्राय केले मस्त लागतात पावसाचे गरम गरम खाव.
तर अशा प्रकारे वाटाणे ह्या कोमचे तिसर लावचा लागता. त्याच्यानंतर फोडणीत टाकू काय.
असू दे आता.
तर अशा प्रकारे कोमच्याची भाजी रेडी असा. रेसिपी आवडली असतात तर कमेंट नक्की करा. तर thank you so much मंडळी, तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. आता वेळ झालेली आहे व्हिडिओ संपन्न करण्याची. तर मंडळी असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटाय उद्याच्या नवीन दिवसाची सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि मंडळी चॅनलवर जर कोण नवीन असतात तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा.